Audio Jungle. Audio Jungle.
Ahmednagar येथील पोलीस दलात कार्यरत असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. ज्ञानेश्वर मोरे असं मृत पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. काल दुपारी तोफखाना पोलीस स्टेशनच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत त्यांनी डान्स केला. मिरवणूक संपून घरी येताच त्यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. ज्ञानेश्वर उर्फ बाप्पा मोरे हे अहमदनगर पोलीस दलात कोतवाली पोलीस ठाण्यात कार्यरत होते. काल तोफखाना आणि कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गणपती विसर्जनाचा कार्यक्रम होता. दुपारी कोतवाली पोलीस ठाण्यात गणपती विसर्जनाची मिरवणूक काढण्यात आली होती. त्यावेळी त्यांनी डान्ससुद्धा केला होता. या मिरवणुकीत ज्ञानेश्वर यांनी मराठी गाण्यावर भन्नाट डान्स करत सर्वांची वाहवा मिळवली होती. गणपती विसर्जन मिरवणूक झाल्यानंतर घरी आल्यावर ज्ञानेश्वर यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि यातच त्यांचं निधन झालं.